हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 54व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, अनन्य भक्ती योगानेच श्रीकृष्णांना जाणणे शक्य आहे. ही गोष्ट श्रीकृष्ण या श्लोकामध्ये विस्तृतपणे वर्णन करून सांगतात, कारण यामुळे तर्काने भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करणारे अनधिकृत भाष्यकार जाणू शकतील की ते केवळ काल अपव्यय करीत आहेत. तर जो अनधिकृत भाष्यकार आहे तो कसं करतो? केवळ मानसिक तर्क वितर्क करून तो वैदिक शास्त्र जाणण्याचा प्रयत्न करतो. तर इथे जसं सांगितलं आहे की तर्काने भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करणारे हे जे लोक आहेत ते कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून भगवद्गीता वैदिक शास्त्र शिकत नाहीत, श्रवण करत नाहीत. असं का करतात? कारण त्या लोकांना आपल्या मनानेच या श्लोकांना अर्थ लावायला आवडतं. तर या 54व्या श्लोकातील दुसऱ्या ओळीतला जो शब्द आहे प्रवेष्टुम, या शब्दाचं वर्णन हे असे अनधिकृत भाष्यकार आहेत ते म्हणतात, अशा प्रकारे करतात की भक्तियोगाने मनुष्य भगवान श्रीकृष्णांमध्ये लीन होऊन जातो असं ते म्हणतात. तर हा त्यांचा मानसिक तर्क असतो. इथे म्हटलंय बघा, शेवटी आपण वाचलं की ते केवळ काल अपव्यय करत आहेत. तर जो अनन्य भक्तियोग करणारा भक्त असतो तो भगवान श्रीकृष्णांपासून सुरू होणारी जी अधिकृत गुरु शिष्य परंपरा आहे त्यामधून त्यातील भक्तांकडून वैदिक शास्त्र, भगवद्गीता, श्रीमद् भागवतम शिकत असतो. आणि त्यामुळे हे सगळं जे वैदिक शास्त्र आहे ते जसंच्या तसं, जसं आहे तसं हा भक्त जाणू शकतो. तर अशा या भक्ताचा वेळ तर्क वितर्क करण्यामध्ये फुकट जात नाही. तर हे आपण या पहिल्या मुद्द्यावरून जाणलं आहे. आता पुढे वाचूया.
आपल्या मातापित्यांसमोर श्रीकृष्ण कसे चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाले आणि नंतर स्वतःचे द्विभुज रूपामध्ये त्यांनी म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी कसे रूपांतर केले हे कोणीही जाणू शकत नाही. तर भगवंतांना आपण तर्काने जाणू शकत नाही. भगवंतांना आपण भगवंतांच्या कृपेनेच जाणू शकतो. पुढे वाचते आहे. वेद अध्ययनाने किंवा ज्ञान मार्गाने या गोष्टी जाणणे अतिशय कठीण आहे. म्हणून या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की कोणीही त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना पाहू शकत नाही किंवा या गोष्टींच्या रहस्यात प्रवेश करू शकत नाही. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैदिक ग्रंथ न जाणता स्वतःच तर्कवितर्क करून जर कुणी वेद अध्ययन करतो आहे, ज्ञानमार्गाचा अवलंब करतो आहे, तर तसं केल्यानं कुणी भगवान श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. पुढे वाचते आहे, तथापि जे वेद पारंगत आहेत ते वेदांमधून त्यांना अनेक प्रकारे जाणू शकतात. तर त्यांना अनेक प्रकारे जाणू शकतात म्हणजे भगवंतांना अनेक प्रकारे ते जाणू शकतात. वैदिक विधी विधाने अनेक आहेत आणि जो खरोखरच श्रीकृष्णांना जाणू इच्छितो त्याने प्रमाणित शास्त्रांमध्ये निर्देशित केलेल्या वैदिक विधिविधानांचे पालन करणे अति आवश्यक आहे. तर वैदिक शास्त्र जर आपण बघायला गेलो तर ते अथांग आहे, प्रचंड आहे. तर या वैदिक शास्त्रामध्ये अनेक साऱ्या विषयांची वर्णनं आहेत. ज्यांना आध्यात्मिक जीवनात प्रगती करायचं आहे त्यांनी वैदिक शास्त्रातील भगवद्गीता, श्रीमद भागवतम यासारखी कृष्ण भक्ती शिकवणारी वैदिक शास्त्र आहेत ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून शिकली पाहिजेत आणि त्या भक्तांच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला हवी. भक्तीतील नियमांचं पालन करून नवविधा भक्ती जसं श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे आहे ते सगळं केलं पाहिजे आणि तेव्हाच तो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. पुढे वाचते आहे, त्या तत्वानुसार मनुष्य तपस्या करू शकतो. तर आपण आधी वाचलं बघा की जो खरोखरच श्रीकृष्णांना जाणू इच्छितो त्याने प्रमाणित शास्त्रांमध्ये निर्देशित केलेल्या वैदिक विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे. तर भगवंतांना जाणणं तर भगवंतांना जो जाणू इच्छित आहे तर त्यासाठी जे भगवद्गीता, भागवतम हे ग्रंथ आहेत त्यात या भक्तांना काही विधी करायला सांगितले आहेत, काही नियम पाळायला सांगितले आहेत. तर आता पुढे आपण वाचलंय की त्या तत्वानुसार म्हणजे त्यात सांगितल्यानुसार मनुष्य तपस्या करू शकतो. उदाहरणार्थ ज्याला कठोर तपस्या करावयाची आहे तो जन्माष्टमी, दर मासातील म्हणजे दर महिन्यातील 2 एकादशी इत्यादी दिवशी उपवासाचे व्रत राखू शकतो. तर वैदिक शास्त्रात तपस्या, दान, पूजन हे भगवान श्रीकृष्णांसाठीच करावे असं सांगितलं आहे. हे वाचूया आपण. दानाबद्दल सांगायचे तर हे स्पष्टच आहे की कृष्ण तत्वाचा किंवा कृष्ण भावनेचा संपूर्ण विश्वभर प्रसार करण्यासाठी कृष्ण भक्तीमध्ये जे संलग्न झाले आहेत त्यांना दान देण्यात यावे. तर दान आहे ते सत्पात्री असायला हवं. कृष्ण भक्तीचा प्रसार करण्यासाठी दान देणं उत्तम आहे, जेणेकरून आणखीन लोक भक्तिमय जीवन जगू शकतील. आणि म्हणून पुढे श्रील प्रभुपाद लिहितात की कृष्ण भावनामृत हे मानवतेला लाभलेले मोठे वरदान आहे. तर असं हे वरदान आहे, यामुळे मनुष्य आपला मनुष्य जन्म सफल करू शकतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.